वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा होतोय आणि या वाढदिवसाच्या निमि- निमित्तानं अ, क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांच्या संकल्पनेतून इंदापूर तालुकाभर अ, भगवानराव प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिर असतील किंवा अजून काही उपक्रम असतील हे साजरे करण्यात येतात. तुम्ही याच्याकडे कसं बघताय?
खरं सांगायचं तर हे खूप चांगल्या हा उ- उपक्रम आम्ही सगळ्यांनी अ, घेतलेला आहे. खरं सांगायचं तर आमच्या टीमचं म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस युवक असते, ज्येष्ठ मंडळी असते, सगळ्यांचं मी आभार मानेन की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे हा प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे. अ, काल चार ठिकाणी आम्ही खरं तर रक्तदान शिबिर, आम्ही दोन ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम पार पाडला आणि दोन ठिकाणी अ, शिक्षण साहित्य वाटप, आपण जे किट म्हणतो विद्यार्थ्यांसाठी, की एक पुस्तक असेल, पेन असेल, पेन्सिल असेल किंवा इतर काही स्टेशनरीचे जे गोष्टी आहेत, तर ते आपण आपल्या आमच्या कार्यकर्ते असतील राष्ट्रवादीचे सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे अ, तालुक्याभर एक फुल नाही पण फुलाची पाकळी म्हणून एक अ, काम चालू केलं दादांच्या वाढदिवसानिमित्त. तर खरं एक खूप चांगल्या प्रकारे हा प्रतिसाद बघायला मिळतोय.
जगताप मित्रांनो,
अ, पिंपरी बुद्रुक या ठिकाणी अ, हा उपक्रम आता सध्या चालू आहे. बापू, या ठिकाणी अ, ग्रामस्थांचा कसा प्रतिसाद मिळतो, कसं काय?
सकाळी दहाला रक्तदान शिबिराचं उद्घाटन केलं. आत्तापत्र साधारण एक पन्नास युवकांनी रक्तदान केलेलं आहे. या राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरणे मामा यांच्या माध्यमातून ही जी काही दादाच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम आयोजित केलेला आहे, मग रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवड असेल, शालेय मुलांना साहित्य वाटप असेल, या सर्व उपक्रमातून दादांना या तालुक्यातून दादांच्या राजकीय वाटचालीस व जीवनास शुभेच्छा देण्यासाठी हा तालुकाभर उपक्रम साजरा केला जात आहे. या ठिकाणी स्त्रिया देखील अं, रक्तदान करण्यासाठी उत्सुकतेने सहभागी होत आहेत.
सचिनजी सपकाळांना प्रश्न आहे की आपण पण पुणे जिल्हा नियोजन मंडळावर स सदस्य म्हणून काम केलं आहे आणि आता आपल्या तालुक्यामध्ये ह्या अ, भगवानराव प्रतिष्ठानच्या वतीने जे रक्तदान शिबिर घेत आहे, त्या सपकळवाडीत काय उपक्रम आपण केला का नाही?
सपकवाडीमध्ये मागच्याच महिन्यात आपल्या सर्वांचे लाडके नेते, इंदापूर तालुक्याचे आमदार, कॅबिनेट मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम घेतला होता. एकशे सत्तावीस रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान करून त्यांनी रक्तदान गावातून केलेलं आहे. परवा आम्ही शालेय उपयोगी उपयोगी साहित्याचं वाटप त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण केलेलं आहे.
सिराजजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो की भगवंतराव प्रतिष्ठानच्या वतीनं जे काय रक्तदान शिबिर किंवा अजून काय उपक्रम, स्तुत्य उप- उ- उपक्रम जे काय साजरे तुमच्याकडनं केले जात आहेत, तर भविष्यात अजून काय मानस आहे का याच्यामध्ये बदल करण्याचा किंवा अजून काय अ, लोक उपयोगी काय करण्याचा मानस आहे का तुमचा?
मानस तर आहे, आम्ही शोधत असतो. तुम्हाला माहिती की भगवानराव भरणे प्रतिष्ठानच्या माध्यमातून भरपूर काही गोष्टी आपण करतोय. हॉस्पिटलचं असेल किंवा इतर काही गोरगरीब कुणाचं काही का म्हणजे ऑपरेशन असते किंवा इतर कुठलंही का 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 हे असले म्हणजे काय म्हणतात त्याला कसली गरज पडली तरी आपलं भगवानराव भरणे प्रतिष्ठान असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर तालुक्याची असते, सगळेजण एकत्र येऊन त्यासाठी मदत करत असतात, धावत असतात. तर खरं सांगायचं तर झाडाचा उपक्रम मला खूप आवडला. जे सरांनी सांगितलं की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवताय की बाबा आईच्या नावाने झाडं तुम्ही लावताय आणि प्रत्येक मुलांनी त्याचं सांभाळ करायचं, त्याचं म्हणजे त्याच्यावर हां सगळं सगळं लक्ष द्यायचं त्याच्यावर खरं तर.
संगोपन, संवर्धन करायचं.
आणि त्याच्यावर तुम्ही वाटतं सर्टिफिकेट काय तर तुम्ही लिंक किंवा हां
येस येस ते पण घेतलेलं आहे आम्ही लिंक करून
गव्हर्नमेंट देते, गव्हर्नमेंट.
गव्हर्नमेंट काय तर लिंक क्रिएट करताय आणि त्याच्यावर सर्टिफिकेट करताय. खरं हा उपक्रम खूप चांगला आहे आणि हा तालुक्याभर सगळीकडे राबवला पाहिजे.
सर्टिफिकेट घेतलेलं आहे आम्ही.
मी तर खरं इम्प्रेस झालो खरं तर. सचिन भाई, आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की आपल्या सगळ्या गावागावामध्ये हा झाडाचा उपक्रम जे आईच्या नावाने आपण म्हणतो की वृक्षारोपण, हे खरं तर उपक्रम राबवला पाहिजे.
आता इंदापूर तालुक्यात किती किती रक्त संकलित झालेलं आहे म्हणजे?
आत्तापर्यंत आत्तापर्यंत कालपासून आपण चालू केले रक्तदानाचं संकलन. तर एक भिगवण भागात आपण दोनशे वीस आणि कुरोलीमध्ये आपण साठ एक हे केले, म्हणजे टोटल आपलं एवढं आतापर्यंत झाले. अजून आता व्याहीमध्ये एक चालू आहे आपला कार्यक्रम, आता रक्तदानाचा शिबिर चालू आहे. परत नंतर घोरपडवाडीमध्ये चालू आहे रक्तदान शिबिर. परत नंतर आता इथं पण आपण आपल्याला माहिती इथं चालू आहे आणि कालटा नंबर दोनला एक चालू आहे.
आज चार ठिकाणी, उद्या पाच ठिकाणी,
तर मग चालू आहे अजून. तुम्हाला एक रिपोर्ट माझ्या हिशोबाने पुढच्या महिन्यापर्यंत आम्ही एक प्रॉपर रिपोर्ट देऊ.
एक महिन्याचं टार्गेट दिलं आहे.
तुम्हाला सांगायचं झालं तर कोविड काळात तुम्हाला ही बातमी पण माहिती असेल की साडे सोळा हजार म्हणजे अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकमेव असा तालुका असेल आपला इंदापूर तालुका की कोविड काळात साडे सोळा हजार रक्तदान आपण बॅग हे केलं होतं.
एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर.
तर म्हणजे एक मला सांगायचं झालं तर आपला तालुका रक्तदानसाठी एक खूप म्हणजे रिस्पॉन्स देणारा तालुका आहे आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स मिळत असतो. आपण कुठला कार्यक्रम घेतला तर आपले कार्यकर्ता सगळे एकत्र येऊन यासाठी म्हणजे घरातला कार्यक्रम कसा असतो तसंच धावत असताना आपल्या कसं जास्त जास्त संकलन होईल रक्तदानाचं, कसं जास्त जास्त आपल्याला हे होईल, गोळा होईल बॅग, तर ते प्रयत्न करत असतात.
Thank you.
Yes, welcome.